आस्था रोटी बँक आस्था फाउंडेशनच्या वतीनं एस टी कामगार तसंच आश्रमातील आजोबांना रक्षाबंधनानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या.
रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळ्याचा सण. या निमित्तानं आस्था रोटी बँक आणि आस्था फाऊंडेशन संस्थापक विजय छंचुरे यांच्यातर्फे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे एस टी कामगार आणि आश्रमामधील आजोबांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. एस टी कामगार हे राज्याच्या कानाकोपऱ्यातील प्रवाशांना सुरक्षितपणे आणि वेळेत त्यांच्या गंतव्यस्थानी पोहोचवण्यासाठी दिवसरात्र अविरत सेवा देतात. त्यांचं हे योगदान समाजासाठी मोलाचं आहे. तसंच आश्रमातील ज्येष्ठ नागरिक आपले अनुभव, संस्कार आणि माया पुढील पिढीकडे पोहोचवणारे अमूल्य ठेवे आहेत. एस टी महामंडळाला कुठलेही सणवार माहीत नसतात. ते सकाळी उठले की ड्युटीला जातात आणि त्यांना ते सणवार माहीत पडत नाहीत. म्हणून आस्था रोटी बँक यंदाची राखी पौर्णिमा एस टी महामंडळातील कंडक्टर, ड्रायव्हर, वर्कशॉपमधील काम करणारे कामगार तसंच प्रवाशांसोबत साजरी केली. सर्वांना राख्या बांधण्यात आल्या. यावेळी एस टी महामंडळाचे सोलापूर डिव्हिजनचे जिंदोडे, कांबळे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. रक्षाबंधनाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आस्था रोटी बँकेच्या महिला कार्यकर्त्या निलिमा हिरेमठ, छाया गंगणे, स्नेहा मेहता, नीता आकुडे, संगीता छंचुरे, विजयालक्ष्मी सिंदगी, विद्या सिंगम, स्वामी मॅडम, अर्चना कांबळे, सपना कांबळे, अरुणा गवळी आदींनी आपल्या सर्व बांधवांना राख्या बांधल्या. यासाठी आस्था रोटी बँकेचे कार्यकर्ते प्रकाश डोंगरे आणि पुष्कर पुकाळे यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी तर आभार प्रदर्शन निलिमा हिरेमठ यांनी केलं.
आस्था रोटी आस्था रोट आस्था फाउंडेशनतर्फे आज रोजी रक्षाबंधन निमित्त एस टी डेपोमध्ये येऊन एस टी कर्मचाऱ्यांना रक्षा रा राखी बांधून तसेच औक्षण करून त्यांना लाडू पेढा वाटप करून सगळे गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा रक्षाबंधन साजरा केलेले आहे.
आस्था फाऊंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे आपण गेल्या नऊ वर्ष झाले वेगवेगळे उपक्रम सोलापुरामध्ये करत आहोत. त्याच्यामध्ये रक्षाबंधन हा एक दिवस आहे. रक्षाबंधन त्याचा अर्थच याच्यामध्ये आहे की तो रक्षेचं सूत्र बहिणी तुम्हाला बांधताय आणि ह्याच्यामधनं काय करते, ओवाळणी म्हणून काहीतरी मागतायत. पण आमच्या ह्या भगिनी ज्या आहेत ते तुम्हाला ओवाळणी म्हणून काही गिफ्ट किंवा पैसे असं मागत नाही. त्यांची मागणी फक्त हीच आहे की तुम्ही तुमच्या जीवावर एक पन्नास साठ लोक रोज प्रवास करत असतात, एका बसमध्ये बहुतेक तेवढे लोक असतात, तर ते पन्नास लोकांचा जीव तुमच्या हातात असतो. तर तुम्ही तुमचं स्वतःचंही म्हणजे व्यसनापासून तुम्ही स्वतः दूर राहायचं तर आहेच आहे, प्लस बाकीचं जरी तुम्हाला तुम्ही व्यवस्थित असाल तर प्रवासी सुद्धा तुमच्या ह्याच्यामध्ये सुखरूप असतील.
सर्व पदाधिकारी, सर्व जे काय अध्यक्ष, सचिव जे असतील त्यामध्ये जास्तीत जास्त महिलांनी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांना, एस टी महामंडळातील कर्मचारी म्हणजे आमचं एक वाहतूक धंदा असल्याकारणानं आमचे कर्मचारी अशा सण आणि कोणत्याही उत्सव असेल त्या दिवशी घरी हजर नसतात, कारण हे ऑन ड्युटी असतात. त्यामुळं ह्या संस्थेने ही लक्षात आल्यानंतर की बाबा चालक आणि वाहक ह्या दोन कॅटेगरीतल्या व्यक्ती जे आहेत त्यांनी प्रत्येक वेळेला सणासुदीला त्यांच्या घरी न रसता असता त्यांनी प्रवाशांच्या सेवेसाठी बाहेरगावी त्यांनी कर्तव्य करीत असतात. त्यामुळं त्यांनी ही संकल्पना आज आमच्या आगारामध्ये राबवली आहे.